प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समानार्थी शब्द बघणार आहोत. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला मराठी भाषा चांगल्या प्रकारे वाचायची आहे आणि लिहायची देखील आहे. त्यासाठी आपण आपला शब्दसंग्रह वाढवणार आहोत, जेणेकरून आपल्याला वाक्य आणि परिच्छेद चांगल्या प्रकारे वाचता येईल व लिहिता देखील येईल. समानार्थी शब्दामध्ये आपण बघत आहोत. पहिला शब्द आहे हा अनाथ, पोरका, म्हणजे ज्याला आई वडील नाही अशा बालकाला आपण अनाथ किंवा पोरका असे म्हणतो. दुसरा शब्द आहे अनर्थ, संकट. आता अनर्थ हा शब्द ज्या वेळेस आपण लिहित आहोत तर त्याला हे अ न आणि जेव्हा आपण थ काढणार आहोत त्यावेळेस आपल्याला अर्धा र रफारयुक्त घ्यायचा आहे थ च्यावर. अर्धा र हा जोड शब्द झालेला आहे. थचं उच्चारण आपण पूर्ण करणार आहोत थ अक्षराचं, आणि अर्ध्या रचं उच्चारण थ मध्ये आपण मिसळून करणार आहोत. अनर्थ, अनर्थ. तर या ठिकाणी हा जोड शब्द, जोड अक्षर झालंय आणि अनर्थ हा जोड शब्द आहे. याच्यानंतर आपण पाहूया संकट हा शब्द आपल्याला कशा पद्धतीने लिहायचा आहे. तर स आहे, स हे अक्षर, त्याच्यावर आपल्याला अनुस्वार द्यायचा आहे. ठीक आहे. आता अनुस्वार म्हणजे अक्षराच्या वरती स्वार असतो तो टिंब, त्याला मराठीमध्ये अनुस्वार म्हणतो आपण. मग स वर अनुस्वार दिल्यानंतर पहिले स वाचायचं, मग अनुस्वार वाचायचा आणि अनुस्वाराचा आवाज नाकातून निघेल. सं म्हणजे खणखणीत आणि स्पष्ट असा आपल्याला उच्चार करायचा आहे. सं, सं. क ट अशा पद्धतीने आपण लिखाण करणार आहोत. संकट, संकट. या ठिकाणी आपण आता पहिले शब्द बघून घेऊया. अपघात, दुर्घटना. दुर्घटना लिहित असताना अनेक विद्यार्थी मी पाहिलेले आहेत की हा शब्द जेव्हा ते लिहित आहेत त्यावेळेस दला जी मान असते अशा पद्धतीने द काढतात. असं द आपण काढायचं नाही. बारीक अक्षरांकडे लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक अक्षराची स्वतःची अशी मान आहे. आता उकार देत असताना आपण जेव्हा अक्षराचा शेवटचा बिंदू राहील हा, तिथेच आपण तो उकार आपल्याला जोडायचा असतो. दु. आता या ठिकाणी आपण पहिले घ हे अक्षर लिहून घेऊया. घ लिहित असताना मुलं फार चुका करतात. अशा पद्धतीने लिहितात आणि अशा पद्धतीने रेष देतात. तसा घ काढायचा नाही. घ काढत असताना आपल्याला असं काढल्यानंतर थोडंसं असं पुढं घ्यायचं आहे आणि मग रेष घ्यायची आहे. ठीक आहे. आता रफाराचं र आहे, अर्ध र, तो आपल्याला अशा घ वर रचा अर्धा उच्चारण आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा ट लिहिणार आहोत, अनेक विद्यार्थी ट असा काढतात बघा. आपल्याला ट तसा काढायचा नाही आहे, ट अशा पद्धतीने काढायचा आहे. टची मान देखील काढायची आहे आणि न अशा पद्धतीने काढून आपल्याला काना द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हा शब्द लिहायला शिकायचा आहे. आपण जेव्हा लिहायला शिकतो तेव्हा आपण निरीक्षण बारकाईने करायचं आहे प्रत्येक अक्षराचं, जेणेकरून आपलं लिखाण सुंदर होईल. अपघात म्हणजे दुर्घटना. अपेक्षा भंग म्हणजे हिरमोड होणे, म्हणजे एखादी अपेक्षा असेल ती पूर्ण न होणे किंवा ती मोडणे, म्हणजेच त्याला आपण म्हणतो हिरमोड होणे. तर या ठिकाणी क्ष लिहित असताना विद्यार्थी अनेकदा चुका करतात. तर श लिहिण्याची पद्धत हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला श लिहायचं आहे. श पुन्हा दाखवते. अशा पद्धतीने रेष घेऊन वर जायचं आहे आणि मग आपल्याला खाली द सारखा आकार काढून मग सरळ रेष आणि मग शिरोरेष द्यायची आहे. श, श क्षत्रियचं क्ष. अपेक्षा भंग या ठिकाणी पुन्हा अनुस्वार आहे, भ वर अनुस्वार आहे, भ पहिले वाचणार आणि मग अनुस्वाराचा आवाज काढणार. अपेक्षा भंग, हिरमोड. अभिवादन, अभिवादन नमस्कार, नमस्कार. या ठिकाणी आपण हा जोड शब्द बघणार आहोत. नमस्कार, न म अर्ध स, अर्ध स आणि मग अर्ध स काढल्यानंतर आपण या ठिकाणी स पूर्ण कसं राहतं आपलं स, असं स हे अक्षर असं पूर्ण आहे. तर आपण काय करणार आहोत, त्याची सरळ रेष आपण घेणार नाही आणि मग त्या ठिकाणी आपण क जोडणार आहोत. नमस्कार, नमस्कार. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा शब्द लिहायचा. वंदन, त्याला आपण म्हणतो प्रणाम. आता या ठिकाणी बघा, प्रणाम हा शब्द जो आहे तो आपण प लिहिला, त्याच्यानंतर अर्ध र अशा पद्धतीने पण काढलं जातं. काळ्या रेषेने दर्शवलेलं आहे. प्र मा न, प्रमाण, सॉरी प्रमाण अशा पद्धतीने आपण अक्षर लेखन करणार आहोत. सगळे अक्षर आपण चांगल्या प्रकारे काढले प्रमाणामध्ये तर आपला शब्द पण छान दिसतो, आपलं लिखाण छान दिसतं. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत अभिनंदन. अभिनंदन या शब्दामध्ये आपण बघू शकतो अनुस्वार आहे. गौरव. आता अनेक मुलं जेव्हा शब्द लिहितात तेव्हा ते अशा पद्धतीने लिहितात, गौ, एक मात्रा इथे, एक मात्रा इथे, र व. तर अशा पद्धतीने शब्द मात्रे द्यायचे नाहीत. मात्रे देत असताना जेव्हा आपण कान्याची रेष देणार आहोत त्याच्यावरच आपल्याला दोन्ही मात्रे ठेवायचे आहे, गौ रव अशा पद्धतीने. तर या ठिकाणी जेव्हा आपण मात्रे ठेवणार आहोत तर मात्रे ठेवण्याची एक पद्धत असते खास. अशा पद्धतीने, सॉरी, अशा पद्धतीने हे मात्रे आपण द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये या रेषांचा आपण वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत अभिमान. अभिमानचा अर्थ होतो गर्व, रफाराचं र आहे. अभिनेता नट, अभिनेता नट. अरण्य. आता या ठिकाणी अर्ध न आहे, न हे अक्षर का आपण काय केलेलं आहे, वन किंवा जंगल, कानन.
एवढे समानार्थी शब्द आपण या ठिकाणी बघत आहोत. अरण्य या शब्दासाठी अरण्य हा शब्द लिहायचा कसा आपण बघूया. बघा, तुम्ही जेव्हा निरीक्षण करसाल तर तुमच्या लक्षात येईल, जेव्हा आपण अ लिहित आहोत तेव्हा अशी रेष अवर देणार नाही, अचं सौंदर्य बिघडतं. तर अशा पद्धतीने आपण रेष देणार आहोत, फक्त इकडे ही रेष आणायची नाही. अ, र आणि जेव्हा न पूर्ण काढतो आपण तेव्हा हे न पूर्ण न हे अक्षर असं असेल, त्याची स्वतंत्र अशी त्याची रेघ असते नला, न या अक्षराला. परंतु जेव्हा आपण अर्ध न काढतो तेव्हा ती रेष सोडून द्यायची. हा यू इंग्रजी यू सारखा आकार दिसतोय आणि मग त्याच्या पुढे य काढायचं. अरण्य हा शब्द असा लिहिला जाईल. तर तुम्ही शब्दलेखनाकडे पण लक्ष द्यावं. त्याच्यानंतर अवघड, कठीण, अवचित, एकदम, अवर्षण, दुष्काळ. तर षटकोनाच्या श बद्दल बोलायचं झालं तर तुम्ही जे षटकोनाचं श आहे त्याच्यामध्ये अशी रेष देतात अनेक मुलं. ही रेष अशी नाही आहे, ही चुकीचं आहे. या रेषा अशा मात्र्यासारख्याच असतात. तर आपल्याला जर का श काढायचं आहे तर आपण कसं काढणार? अशा पद्धतीने हे बरोबर आहे, ही रेष बरोबर आहे. तर अर्ध श जेव्हा काढत आहोत श हे अक्षर तर हे असं येईल, अवर्षण, अवर्षण. आता या ठिकाणी बघा तो शब्द कसा आहे, दुष्काळ. अवर्षण म्हणजे र रफाराचं र श वर गेलेले आहे. दुष्काळ या शब्दामध्ये जेव्हा तुम्हाला अर्ध श काढायचं आहे त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हे काढणार आहात, दुष्काळ. काही समजलं नाही तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून विचारायचं. आता आपण बघणार आहोत अविरत. अविरत म्हणजे सतत, अखंड, अडचण, समस्या. जोड शब्द आहे या ठिकाणी, अर्ध्या सला य जोडलेलं आहे. अभ्यास, सराव, अन्न, आहार, खाद्य, अग्नी. आता ग ला देखील स्वतंत्र रेघ आहे, तर ग जेव्हा अर्ध करणार आपण तेव्हा स्वतंत्र रेघ आपण काढून टाकणार. आग, अग्नी, आग. अचल, शांत, स्थिर. अचंबा, आश्चर्य. शला देखील स्वतंत्र रेष आहे. तर किती अक्षरं आपण या ठिकाणी बघत आहोत बघा. न ला स्वतंत्र रेष आहे, ग ला स्वतंत्र रेष आहे, श ला स्वतंत्र रेष आहे. तर या ज्या स्वतंत्र रेषा आहेत या रेषा जेव्हा आपण काढून टाकतो तर हे अक्षर जोड अक्षर बनत असताना फक्त आपल्याला त्या ठिकाणी एवढंच घ्यावं लागतं. हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही न्या लिहिणार, न्या, तर ते असं येईल. ग्या लिहिणार तर ते ते असे अशा पद्धतीने येईल. म्हणजे यला जुळणार नाही, यच्या अगोदर असे ठेवले जातील. शा लिहिणार तर या पद्धतीने येईल. पण जर का तुम्हाला स्या लिहायचं आहे, स्या, तर या ठिकाणी जॉईंट होईल, स ला य अशा पद्धतीने जोडलं जाईल. याचा अभ्यास करा, सराव करा, वारंवार शब्द वाचा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी हे बारकावे लक्षात येतील. अचंबा, आश्चर्य, नवल. अतिथी, पाहुणा. अत्याचार, अन्याय. अपराध, गुन्हा, दोष. अपमान, मानभंग. अपाय, इजा. अश्रू, श्र हा शब्द आहे, अक्षर आहे बघा, श्र, त्याचा वापर केलेला आहे. अश्रू, आसू. अंबर, वस्त्र. अमृत, पियुष. आता या ठिकाणी अमृत हा शब्द बघा, हे म आहे आणि त्याच्यामध्ये आपण ऋ, ऋषीचा ऋ हा स्वर आपण जर मिळवला तर आपल्याला जे जोडाक्षर भेटणार आहे ते अशा पद्धतीने भेटणार आहे. हे जोडाक्षर नसतं, हे स्वर मिळून तयार झालेला, म्हणजे स्वर आणि व्यंजनांचा हे एक मिलाप असतो मृ. तर अमृत हा शब्द अशा पद्धतीने आपण लिहित आहोत. अमृत, अमृत. तर हे जसं आपण कृष्ण लिहितो, कृष्ण, तर हे जे आपण लिहित आहोत हे जे चिन्ह ते याचं आहे, ऋषीच्या ऋ या स्वराचं आहे. तर असे आपण गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, वहीवर लिहून घ्यायचा आहे. आपल्याला सांगता यायला पाहिजे की एखाद्या अक्षरामध्ये कोणता स्वर आहे. आता आपण पाहूया अहंकार, गर्व. अमृतचा अर्थ होतो पियुष. अहंकार, गर्व. अंक, आकडा. बघा, अंक हा स्वर आहे, अम, अंक, आकडा. आई, माता, माय, जननी, माऊली. आकाश, आभाळ, गगन, नभ, अंबर. आठवण, स्मरण, स्मृती. आता स्मृतीमध्ये पण म मध्ये ऋषीचा रू आहे. सय. आठवडा, सप्ताह. आनंद, हर्ष. आजारी, पीडित, रोगी. आयुष्य, जीवन, हयात. आतुरता, उत्सुकता. आरोपी, गुन्हेगार, अपराधी. आश्चर्य, नवल, अचंबा. दोनदा आला बघा हा शब्द. आसन, बैठक. आदर, मान. आवाज, ध्वनी, रव. आज्ञा, आदेश, हुकूम. आपुलकी, जवळीकता. आपत्ती, संकट. आरसा, दर्पण. आरंभ, सुरुवात. तर या ठिकाणी तुम्ही हे समानार्थी शब्द वहीवर लिहा, त्यांचं वाचन करा, त्यांना लक्षात ठेवा. लिहित असताना शुद्ध लेखनाचे नियम पाळा. कोणता स्वर आहे एखाद्या व्यंजनामध्ये तो ओळखा आणि भरपूर सराव करा. काही लक्षात आलं नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.